सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विविध गुन्ह्यातील तसेच अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने पाथर्डी फाटा येथून अटक केली आहे. आज दिनांक 31 मे रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाण्यात अंमली औषधी द्रव्य विक्रीतील फरार असलेला आरोपी महेश जानकीराम सोनवणे हा पाथर्डी फाटा येथे येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार प्रशांत मरकड व नाझीम खान पठाण यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून महेश जानकीराम सोनवणे वय 38 राहणार एकदंत नगर नवीन सिडको याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्यावर याआधीही मुंबई नाका पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, प्रशांत मरकड, संदीप भांड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, अनुजा येवले अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.